जितेंद्र आव्हाडांकडून जे काही फोटो फाडण्याचं प्रकरण घडलेलं आहे त्या विरोधामध्ये पुण्यामध्ये RPIचे शहराध्यक्ष इथे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करताना दिसत आहेत. साहेब, काय सांगाल या प्रकरणामध्ये जितेंद्र आव्हाडांना अटक व्हायला पाहिजे का, अशी तुमची इच्छा आहे का?
सर्वांना सप्रेम जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे या पक्षाच्या वतीने आम्ही घडलेल्या घटनेचा जाहीर निषेधच करतो, परंतु जी घटना घडली ती घटना घडत असताना जितेंद्र आव्हाड यांनी जो आंदोलन लावलं होतं, मोर्चा लावला होता, तो मोर्चा आंदोलन या मनुस्मृतीच्या विरोधात होता आणि अशी जी घटना घडलेली आहे जितेंद्र आव्हाडकडून ती घटना घडू नये अशी आमची अपेक्षा आहे. अशा घटना घडून म्हातारी मेल्याचं आम्हाला दुःख नाही, पण काळ सोकावता कामा नये. डॉक्टर बाबासाहेबांचा आंबेडकर म्हणजे तमाम भारतीयांचा अपमान आहे, म्हणून आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. परंतु या देशामध्ये सत्तेत असलेल्या जे राजकारणी लोक आहेत, मनुवादी लोक आहेत, त्यांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या घटनेचं राजकारण करता कामा नये.
परंतु तुम्ही म्हणताय की सत्तेमध्ये असणारे जे काही ढोंग करतायत ती BJP पण या ठिकाणी आंदोलन करताना दिसते, त्याबद्दल काय म्हणताय?
BJPचं जे आंदोलन आहे ते ढोंग आहे. त्यांचं बाबासाहेबांवरच नव्हे, छत्रपती शिवाजी महाराजांपासून सर्व महापुरुषांवर बेगडी प्रेम आहे. ते राजकारणासाठी महापुरुषांचा विचार करतात, वापर करतात, त्यामुळं त्यांच्या आंदोलनाला काही महत्त्व नाही, अर्थ पण नाही आहे.
बरोबर आहे. या ठिकाणी जे काही प्रकरण घडले त्या विरोधात RPIचे शहराध्यक्ष यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र आंदोलन आणि तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. मी मेघराज गवारे, तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. या ठिकाणाहून मी तुम्हाला वारंवार रिपोर्टिंग करणार आहे. तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. लहुजी परिवर्तन सेनेचे जे काही संस्थापक आहेत ते देखील या ठिकाणी आहेत. काय सांगाल, हे जे काही जितेंद्र आव्हाडांनी केलं त्याबद्दल काय सांगाल?
ही घटना खरं तर निषेधार्थच आहे, तरी देखील जितेंद्र आव्हाड हे पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते आहेत, पूर्वीपासून ते आंबेडकरी चळवळीत सक्रिय आहेत आणि ते जी घटना घडलेली आहे ती चुकून घडलेली आहे असं आपण थोडंसं हे केलं पाहिजे. त्याचं भाजपवाले किंवा हे जे मनुवादी विचारांचे जे आहेत हे त्याचं राजकारण करत आहेत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि
जितेंद्र आव्हाडांकडून चुकीनं घडलं म्हणतात, त्याच्यावरती कार्यकर्ता सांगतोय की जितेंद्र आव्हाड बाबासाहेबांचा फोटो आहे, तरी देखील जितेंद्र आव्हाड त्याकडे ते दुर्लक्ष करतात.
ते थोडं आंदोलनामध्ये किंवा काम करताना घडत असतात, अशा घटना घडत असतात, परंतु ते जाणून बुजून जर केलं नाहीये आणि त्यांचं बाबासाहेबांबद्दलचं प्रेम जे आहे ते प्रामाणिकपणे आहे, कारण ते पुरोगामी चळवळीतच काम करतात. कारण आता पण आपण पाहिलं शरद पवारांसारखे नेते जे आहेत ते कायम पुरोगामी चळवळीच्या विचारांशी बांधील आहेत आणि हे जे आहेत हे स्वतः त्याचं राजकारण करत आहेत आणि यांना
म्हणजे जे जितेंद्र आव्हाडांकडून झाले ते चुकीनं झाले,
ते हा नजर चुकीने झालेल्या गोष्टी आहेत. आपण सर्व जनतेला आमचे आव्हान आहे, आमचं सर्व जनतेला आव्हान आहे की आपण ही गोष्ट थोडंसं समावेश मोठ्या मनाने थोडंसं माफ करा. आपलेच कार्यकर्ते आहेत, त्यांचं मनोधैर्य कुठे खच्चीकरण करू नये कार्यकर्ते.
या ठिकाणावरून काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की जितेंद्र आव्हाडकडून ही गोष्ट नजर चुकीने झाली आहे. बघू यावरती जितेंद्र आव्हाडांचं स्टेटमेंट काय येतं ते बघणार आहोत. मी मेघराज गवारे या ठिकाणाहून तुम्हाला वारंवार रिपोर्टिंग करणार. तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. धन्यवाद.